श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत कर्जमुक्तीसाठी अतिशय प्रभावशाली सेवा. आणि तुमच्या जीवनात जर काही अडचणी असतील तर त्या ह्या सेवा केल्याने नक्कीच दूर होतील. तर आज आपण कर्जमुक्तीसाठी कोणती सेवा करायची ते पाहणार आहोत. प्रत्येकाची कॉमन समस्या म्हणजे काय, तर पैसा, आर्थिक अडचण. आता आर्थिक अडचण कशामुळे येते हे पहिलं आपण समजून घ्या. तर काही जणांनी कर्ज काढलं असतं आणि त्या कर्जाचा डोंगर एवढा वाढत चाललेला असतो की त्यांना आपल्याला तर कर्जाचा डोंगर फेडता येत नाही, त्यामुळं आर्थिक अडचण आपली वाढत जाते. कधी कधी असं होतं की घेतलेलं कर्ज भरण्यासाठी सुद्धा आपल्याकडे पैसे येत नाहीत, त्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होतो आणि मानसिक त्रास झाला की मग माणूस डिप्रेशनमध्ये जातो. मग आता डिप्रेशनमध्ये गेल्यावर काय करायचं, तर डिप्रेशनमध्ये गेल्यावर तुम्हाला जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर कुणाच्या तरी माध्यमातून आपल्याला महाराज हे मदत करतात. महाराजांना आपल्याला मदत करायची असेल तर ते आपल्याला मार्ग दाखवतात आणि त्या मार्गाने जर तुम्ही गेलात तर तुम्हाला मदत ही नक्कीच होते. तर असं समजा की आज महाराजांनी तुम्हाला मार्ग दाखवला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुम्हाला त्याची नक्कीच गरज आहे आणि ही जर सेवा केली तर तुमच्या जो डोक्यावर काही कर्जाचा डोंगर झालाय ना तो नक्कीच दूर होणार. त्यामुळे ही सेवा आपल्याला करायची आहे. तर कोणती सेवा करायची ते आज आपण पाहणार आहोत. तर एकवीस गुरुवार आपल्याला ही सेवा करायची आणि सेवा ही आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची असते, कारण कुठल्याही समस्याचं कारण किंवा आपण कुठलीही सेवा कुठल्या समस्येसाठी करतो त्यासाठी संकल्प हा खूप महत्त्वाचा असतो. कारण संकल्पयुक्त सेवा केली तर आपल्याला त्याची फलश्रुती नक्कीच मिळते. त्यामुळे आज आपण ही सेवा आहे ती आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. आता संकल्पयुक्त सेवा कशी करायची? सर्वप्रथम आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं असतं आणि पाण्यामध्ये आपल्याला तुळशीपत्र, अक्षदा, फुलं टाकायचे असतात आणि आपल्याला संकल्प हा करायचा असतो. मग संकल्प कशासाठी करायचा आहे आणि किती दिवसाची सेवा करायची हे आपल्याला संकल्पमध्ये सांगायचे असे. तुम्हाला आता एकवीस गुरुवारचा संकल्प करायचा आहे आणि स्वामी महाराजांना सांगायची की तुमची मी एकवीस गुरुवारची सेवा करणार आहे आणि मी ही सेवा मला कर्जमुक्तीसाठी करायची आहे असं सांगायचं आणि आपल्याला संकल्प हा करायचा असतो. तर आता संकल्प झाला तर आता काय करायचं आहे, एकवीस दिवस आपल्याला तुमच्या जर जवळपास मंदिर असेल तर तिथं तुम्ही महाराजांना खडीसाखर, नारळ, फुलं देऊन तुमची जी काही इच्छा असेल ती महाराजांसमोर प्रकट करा आणि दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही सेवाही करायला घेऊ शकता. तर सेवा काय करायचं आहे, आता आपल्याला इथं इथं अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि दुसरा मंत्र आहे आपल्याला ओम अधिष्ठानाय नमः, ओम कृष्णाय नमः हा मंत्र आपल्याला एक एक माळ करायची आहे. ओम कृष्णाय नमः हा मंत्र तुम्ही एक माळ इथं करायची आहे. आता हे सर्व झालं गुरुवारची सेवा. आता दुसरी सेवा काय करायची, तर दुसरी सेवा आपल्याला गुरुचरित्र पारायणला मधला अठरावा अध्याय वाचायचा आहे. आपल्याला अठरावा अध्याय हा गुरुचरित्र सा चरित्र आहे ना त्यातला वाचायचा आहे. आणि हा अठरावा अध्याय वाचताना काय करायचं, आपण जे ओम कृष्णाय नमः श्री स्वामी समर्थ झाल्या झाल्यानंतर आपण माळ करून झाल्यानंतर आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. आणि हा अध्याय वाचताना आपल्याला गळ्यामध्ये माळ घालून आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. तर याने काय होईल, तर आपल्या शरीरामध्ये आपल्या मनामध्ये जी काही निगेटिव्ह असते ना ती ही माळ घातल्यामुळं आपली दूर होईल आणि त्या सेवेचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. दुसरी सांगायची गोष्ट म्हणजे काय, तर आपण सेवा करताना आसन ग्रहण करून आपल्याला सेवा करायची असते, जमिनीवर बसायचं नाही. कारण आपण कुठलीही सेवा करतो ना त्यावेळी आपल्याला आसन हे ग्रहण करायचं असतं. कारण आपण जर आसन जर ग्रहण केलं नाही तर सगळी सेवा आपली पृथ्वीमध्ये आपली निघून जाते असं म्हणतात. कारण पृथ्वी ही एक चुंबक आहे, त्यामुळे ती सेवा ती तिच्याकडे खेचून घेते, त्यामुळं आसन ग्रहण करा असं सांगितलं जातं. तर आता ह्या झाल्या सेवा, एकवीस दिवसाच्या सेवा आपल्याला ह्या करायचं आहे. दुसरं म्हणजे काय, तुमच्याजवळ जर स्वामी केंद्र असेल तर काय करायचं, तुम्ही पहिल्या गुरुवारी सेवा करायला लागलात ना तर पहिल्या गुरुवारी आपल्याला एकवीस रुपये स्वामी मंदिराच्या दानपेटीमध्ये टाकायचं आहे. तुमच्याजवळ जर दत्त मंदिर असेल ना तरीही दत्त मंदिरात तुम्ही एकवीस रुपयाचं आपल्याला इथं दान हे मंदिरात करायचं आहे. समजा तुमच्याकडं स्वामीचं पण केंद्र नाही, दत्त मंदिर पण नाही, गणपतीचं कुठलं तरी मंदिर असेलच ना तुमच्या परिसरात आसपास, तर त्या दानपेटीत तुम्हाला एकवीस रुपये आपल्याला टाकायचं आहे. कारण स्वामी महाराज सांगतात की तुम्ही ज्या रूपात मला पाहताल त्या रूपात मी तुम्हाला तिथं दिसेल. त्यामुळे स्वामी हे सर्व अणु आणि रेणू अणु आहेत असं सांगितलं जातं. पूर्ण ब्रह्मांडात स्वामी आहेत. त्यामुळं असं नाही की तुम्हाला मंदिर नसेल तर तुम्ही टाकायचं नाही. जे कुठलं मंदिर असेल त्या मंदिरात तुम्ही हे एकवीस रुपये आपल्याला गुरुवारी हे टाकून द्यायचं आहे. नंतर काय करायचं, दुसरा गुरुवार आला तर आपल्याला वीस रुपये टाकायचे आहेत. तिसरा गुरुवार आला तर आपल्याला एकोणीस रुपये टाकायचे आहेत. आणि शेवटचा जो एकवीसवा गुरुवार असतो त्या दिवशी आपल्याला एक रुपया टाकायचा आहे. म्हणजे कसं, समजा पहिल्या गुरुवारी एकवीस, वीस, एकोणीस, अठरा आणि लास्ट एक, म्हणजे आपलं जे कर्ज आहे ना ते असं हळूहळू हळूहळू कमी होत जाते आणि शेवटी ते काही शिल्लक राहत नाही, म्हणजे एकच रुपया राहतो असं ह्याचा अर्थ आहे. त्या अर्थानुसार आपल्याला एकवीस पहिला एकवीस गुरुवार ते लास्ट एक गुरुवारपर्यंत आपलं सर्व कर्ज हे दूर होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो काही मनामध्ये मानसिक त्रास आपल्याला झाला असतो ना ते पण आपल्याला ह्यामुळं दूर होतो. कसं आहे माहिती आहे का, कर्जाचा त्रास आपल्याला होत नाही, परंतु कर्ज घेतले ना त्या व्यक्तीचा मानसिक त्रास हा जास्त होत असतो. त्यामुळं आपली बुद्धीही काम करीत नाही. मग कुठून पैसे आणायचं, काय करायचं, काही आपल्याला सुचत नाही. त्यावेळी आपल्याला हे सेवा करायच्या असतात. सेवा केल्याने काय होतं, आपलं मानसिक ताण तर आपल्याला येतच नाही, त्याबरोबर आपलं मन शांत राहतं, मार्ग मिळतात, पैसा येतो आणि त्यामुळे आपल्याला हे सेवा करायच्या असतात. सेवा केल्यावर की तुम्हाला प्रचितीही नक्कीच येईल. आता आपण ही सेवा करणार आहोत, परंतु सेवा करताना आत्मविश्वास खूप हा महत्त्वाचा असतो, श्रद्धा महत्त्वाची असते. आधी आपल्या आपल्यामध्ये ती असायला हवी. कारण आई जेव्हा आपल्या बाळाला आकाशात फेकते ना, त्यावेळेस त्या बाळाला चिंता नसती की आपली आई आपल्याला खाली पडून देणार आहे. तिला तो विश्वास असतो त्या बाळाला की आई आपल्याला नक्कीच झेलणार आहे. तसाच विश्वास आपल्याला आपल्या स्वामी महाराजावर ठेवायचे आहे की स्वामी महाराज, तुम्ही माझी आई आहात, मी तुमची ही सेवा करत आहात, ती माझी सेवा नक्कीच फलदायी ठरणार आहे, असा विश्वास आपल्याला इथं ठेवायचा आहे. पूर्ण श्रद्धा आणि भक्तीनं आपल्याला ही सेवा करायची आहे. मनात श्रद्धा ठेवा, तुमचं नक्कीच इच्छा पूर्ण होईल. परंतु याच्या उलट सांगायचं झालं तर तुम्ही सेवा करता, परंतु मनात तुमच्या खूप चिंता असते की मी तर सेवा करते, परंतु एकवीस दिवस झालं, बावीस दिवस झालं, बघू सेवा करून काय होते, झालं तर झालं, नाहीतर नाही झालं, असं आपल्या मनात निगेटिव्हिटी चालू असते, म्हणजे नकारात्मक आपल्या विचार मनात असतात. त्यावेळेस आपल्याला काय करायचं, सेवा करायची नाही. कारण तुमच्या मनात जर निगेटिव्हिटी असेल तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. कारण लढायच्या आधी जर आपण शस्त्र टाकलं तर आपण जिंकणार कसं? त्यामुळे सेवा करायची असते. मनात किंतु परंतु तुम्ही आणू नका, सर्व हे स्वामी महाराजावर ठेवा. बघा, एकवीस दिवसाची सेवा केल्यानंतर तुम्हाला नक्कीच एकवीस गुरुवार झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच याची प्रचिती येईल. फक्त पूर्ण आणि श्रद्धाने हे तुम्ही सेवा करा. सेवा काही नाही, फक्त अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आहे. एक माळ ओम कृष्णाय नमः आणि गीत गुरुचरित्राचा आपल्याला अठरावा अध्याय हा वाचायचा आहे. फक्त ह्या दोनच सेवा आहेत, बाकी काही नाही. परंतु तुम्ही नित्यसेवा करत असाल तर अकरा माळी तुम्हाला नित्यसेवेच्या आणि अकरा माळी आपल्याला हा काय जो आपण सेवा करणार आहोत ही सेवा वेगळी आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की अकरा माळीच केल्या मग दुसरे नित्यसेवा करायची नाही, तर असं नका करू. नित्यसेवेची वेगळे अकरा माळ आणि आपल्याला ह्या कर्जमुक्तीसाठी जी सेवा करतो त्याची अकरा माळ ह्या वेगळ्या असतात, हे तुम्ही समजून घ्या. आणि एकवीस दिवसाची ही प्रभावशाली सेवा नक्कीच करा आणि एकवीस दिवसात तुम्ही नक्कीच अनुभव घ्या. पूर्ण आणि श्रद्धेनं आणि भक्तीनं आत्मविश्वासाने स्वामी महाराजावर विश्वास ठेवा. बघा, तुमची सेवा नक्कीच फलदायी ठरेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.